तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार मंडळी. आज आपण अशा आगळ्या वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत. इथं लोकेशन पाहायला आलेलो आहोत. पाठीमागं पाहू शकता, इथं आता शूटिंग होणार आहे आपली आणि आता वेबसिरीजचं नवीन शूट चालू आहे. तर तसं तर मी एकटाच नाही, माझ्यासोबत पण आहे इथं. अं, काय नाव सर तुमचं?
मी माऊली सुभाष लोखंडे.
यूट्यूब फेमस स्टार आहे, कॉमेडी कलाकार आहेत.
कॉमेडी किंग.
हां, कॉमेडी किंग म्हणून त्यांची ओळख आहे भरपूर ठिकाणं. आणि आता आपल्या इथं शूटिंग चालू होणार आहे लवकरच, पाहायला विसरू नका. काय नाव?
काय नाव नवरदेवाचं?
गोप्याचं.
अं, गणप्याचं.
गणप्याचं लग्न.
आणि बारा.
बारा विघ्न मराठी वेब सिरीज आपल्या चॅनलवरती येणार आहे आणि शूट उद्याच्याला चालू करतोय. ठीक आहे, धन्यवाद, बाय बाय. पाहायला विसरू नका आणि जर कोणी कलाकार असेल तर कॉन्टॅक्ट करा आमच्याशी, तुम्हाला काम करण्याची संधी मिळेल. ठीक आहे, बाय बाय. मिळता नेक्स्ट व्हिडिओ में. बाय बाय, धन्यवाद.